नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. रिक्षातुन सोडण्याच्या बहाण्याने मजुरास लुटणाऱ्या सराईतांना वारजे पोलिसांनी केले जेरबंद. वारजे पुलाखाली घरी जाण्यासाठी उभे असलेल्या मजुराला बावधनला सोडण्याच्या बहाण्याने रिक्षातून जाताना त्याला दोघांनी मिळून लुटण्याची धक्कादायक घटना उघडकीस आली होती. आदित्य राम वाघमारे, वय वर्षे 23, राहणार करिश्मा चौक, कोथरूड, पुणे व सत्येंद्र मिठाईलाल जसवाल, वय वर्ष 20, राहणार एकता कॉलनी, वारजे, पुणे असे अटक केलेल्या चोरट्यांची नावे आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक 12 मे रोजी एक मजूर त्याचे काम आटपून वारजे पुलाखाली बावधन परिसरात असणाऱ्या त्याच्या घरी जाण्यासाठी उभा होता. त्याचवेळी एक रिक्षा त्याच्या शेजारून जाताना त्याच्याजवळ थांबली. तेव्हा रिक्षा चालकाने त्यास कुठे जायचे आहे विचारले असता त्या मजुराने रिक्षा चालकास बावधन येथे जायचे असल्याचे सांगितले. त्यानंतर रिक्षा चालकाने आम्ही तिकडेच चाललो आहे, तुला तिथे सोडतो असे म्हणून मजूर इसमास त्याने रिक्षामध्ये बसवले. रिक्षा चालकाने रिक्षा वारजे पुलाच्या बावधनकडे जाणाऱ्या सर्व्हिस रोडने घेऊन जात असताना डुक्करखिंडीच्या जवळ गेल्यावर लघुशंकेच्या बहाण्याने रिक्षा थांबवून खाली उतरला व मजूर इस्मास शेजारी बसलेल्या इस्माने खाली बोलून घेतले. त्यानंतर रिक्षा चालकाने नियोजनबद्ध पद्धतीने रिक्षामध्ये बसलेल्या मजुरास दोन्ही बाजूने घेरून त्यास दमदाटी करत त्याच्या खिशातून 2000 रुपये आणि एक मोबाईल जबरदस्तीने हिसकावून काढून घेतला. त्यास पोलिसात गेला तर जीवे मारून टाकेन अशी धमकी देऊन रिक्षासह तेथून निघून गेले होते. रिक्षा चालकाने व त्याच्या साथीदाराने त्यास दिलेल्या धमकीमुळे घाबरून पोलिसांकडे आला नाही. दुसऱ्या दिवशी मजूर इसम त्याचे कामाच्या ठिकाणी गेल्यानंतर त्याने सदरचा प्रकार त्याचे ठेकेदार मालकास सांगितल्याने तो तक्रार देण्यासाठी वारजे पोलीस स्टेशन येथे आले. मजूर इसमाच्या तक्रारीवरून वारजे पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करून तपासाच्या अनुषंगाने तपासकामी दोन वेगवेगळी पथके तयार करून रिक्षाचे वर्णन घेऊन शोधकामी रवाना केली होती. सदर पथकाने वेगवेगळ्या रिक्षा स्टॉपला सदर रिक्षाचा शोध घेण्यासाठी अनेक रिक्षा चालकांची मदत घेण्यात आली, परंतु एकही उपयुक्त माहिती मिळाली नाही. रिक्षाचा शोध सुरू असतानाच काही वेळाने एका रिक्षा चालकाने पोलीस अंमलदार विजय भुरुक यांना फोनद्वारे सदर वर्णनाची एक रिक्षा वारजे जकात नाक्यावरून कर्वेनगर परिसरात गेली असल्याचे सांगितले. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने एक पथक कर्वेनगर परिसरात रवाना केले असता सदर पथकाने नमूद वर्णनाची रिक्षा ताब्यात घेऊन त्यातील चालक आदित्यराम वाघमारे याच्याकडे विचारपूस केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली, परंतु त्याला पोलीस ठाण्यात आणून त्याच्याकडे कसून तपास केल्यानंतर त्याने सदरचा गुन्हा केल्याचे कबूल केले व त्याचा साथीदार सत्येंद्र मिठाईलाल जयस्वाल याचेही नाव सांगितले. दोन्ही आरोपींकडून चोरीस गेलेले पूर्ण मुद्देमाल हस्तगत केला आहे. सदरची कामगिरी ही पोलीस उपायुक्त परिमंडळ 3 पुणे संभाजी कदम, सहाय्यक पोलीस आयुक्त कोथरूड विभाग अजय परमार यांच्या मार्गदर्शनाखाली वारजे माळवाडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री विश्वजित कैंगडे, पोलीस निरीक्षक गुन्हे श्री निलेश बडाख यांच्या देखरेखीत वारजे पोलीस चौकीचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित मोहिते व पोलीस अंमलदार धनंजय देशमुख, विजय भोरुक, विक्रम खिल्लारी व संभाजी दराडे यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी राजू माने सोबत Thalak ghadamod.